नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष हे आपलं मदनजी खंडारे सर हे.
समतेचा, करुणेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी अभिवादन करून आज भीमा कोरेगाव शौर्य दिन, आजचा हा वर्धापन दिन आज आपण सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल यांच्या वतीनं आपण या ठिकाणी साजरा होत आहे. आजच्या या कार्यक्रमाला, आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष भारतीय बौद्ध आदरणीय बोरकर सर, या ठिकाणी सत्कारमूर्ती जे प्रमुख पाहुणे आजच्या या ठिकाणी आदरणीय सिद्धार्थ गायकवाड साहेब, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय नयनजी मुंडे सर, बडनेरा शहराचे अध्यक्ष गेडाम साहेब, महिला शाखेचे अध्यक्ष संगीताताई बागडे, उपस्थित समता सैनिक दलाचे सर्व मार्शल आणि उपस्थित सर्व महिला शाखेचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी सर्वांना माझा जय भीम.
जय भीम.
आज या निमित्त सांगायचं म्हटलं तर भरपूर काही सांगायचं आहे आणि आपल्यासमोर सर्वांनी सांगणारच आहे. शेंडे सरांनी सांगितलं, भालेराव सरांनी सुद्धा सांगितलं आहे. मी शौर्य दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि गायकवाड साहेबांना मी माझ्या भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वरच्या वतीने मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, आनंद द्विगुणित करतो आणि म्हणायचं आहे, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर येतो ओठातुनी ओंजळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीव जाता प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा, सुगंधा परी दरवळावा. या ठिकाणी मी सरांना पुन्हा
सिद्धार्थ वाचनालयाचे अध्यक्ष प्रकाश बोरकर, भारतीय बौद्ध महासभेच्या पश्चिमचे अध्यक्ष नयनजी मुंडे, ज्यांचा आज भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा उपाध्यक्ष गेडाम सर, आज या शौर्य दिनानिमित्त आपण इथे उपस्थित असताना हा जो एक काफिला आहे, हा काफिला सुरुवातीला कमी प्रमाणामध्ये होता, परंतु आज या आंबेडकरी काफिल्याचं, आंबेडकरी चळवळीचा हा जो काफिला आहे, याचं आज जे रूपांतर पाहताना, अवाढव्य रूपांतर पाहताना असं वाटतं की त्याच्या आपण खरे साक्षीदार आहात, त्याचे आपण खरे वारसदार आहात. त्यामुळे आपणाला खरोखर या प्रसंगी मी मनाचा जयभीम करते. आणि आज या एका कर्तृत्ववान माणसांचा आपण इथे आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने, समता सैनिक दलाच्या वतीने आणि सिद्धार्थ वाचनालयाच्या वतीने आपण जो यथोचित सन्मान केला, हा अत्यंत असा योग्य आहे असं मला मनापासून वाटते. कारण की आम्ही कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आम्ही सर, गायकवाड सर, मी, अलीम पटेल, मी प्रामुख्याने त्यांचं नाव घेते की अलीम पटेलांनी फक्त 3000 त्यांना पराभव म्हणजे झाला. आणि त्यावेळेस जर हे सर्व वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं लढल्या गेलं असतं तर सर नक्कीच आज अलीम पटेल सुद्धा एक आमदार म्हणून या अमरावती जिल्ह्याला मिळाले असते. तर या आम्ही या चळवळीमध्ये, ही राजकीय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जेव्हा आम्ही या चळवळी लढलो, तेव्हा मला प्रामुख्यानं असं वाटतं की तो काळ कोरोनाचा होता आणि कोरोनाच्या काळामध्ये सगळे लोक घरामध्ये बसलेले होते, पण त्यावेळेस गायकवाड सर आणि अलीम पटेल विशेषतः ही जोडी अशी होती की कार्यरत होती. ती आपला बाबासाहेबांचा विचार समाजापर्यंत त्यावेळेस पोहोचत होती. एवढंच नाही तर मला असं वाटतं की त्या पिरियडमध्ये जे अनेक म्हणजे मध्ये सरांना नव्हे आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना एवढा म्हणजे मार बसत होता, एवढा लाठीचार्ज होताना मारत बसत होते, त्याची मी प्रत्यक्ष साक्षीदार आहे की हा एवढा म्हणजे लाठी हल्ल्यामध्ये मार खाऊन देखील घरात न बसता ते चळवळीमध्येच आणि रस्त्यावर हे नेहमी अग्रेसर राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मी प्रामुख्याने इथे सांगते की जेव्हा त्या काळामध्ये म्हणजे या चळवळीवर जे गुन्हे म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांवर जेव्हा गुन्हे लागत होते, त्या गुन्ह्यामध्ये एकदा मी असाच एक कार्यक्रम होता, निवेदन द्यायचं होतं आणि त्या निवेदनामध्ये आम्ही सुद्धा कोर्टाच्या परिसरामध्ये गेलो तर आम्हाला निवेदन द्यायचं होतं. गायकवाड सरांनी लगेच सांगितलं की मॅडम तुम्ही इथून निघून जा, कारण ते तुम्हाला गुन्हे म्हणजे तुमच्यावर सुद्धा गुन्हे लागू शकतील, म्हणून आम्ही गुन्हे म्हणजे घेतलेले आहेत, त्यांच्या आचरणातून बघितलेले आहे. आणि म्हणूनच आज या आंबेडकरी समुदायाकडून, या भारतीय बौद्ध महासभेकडून, या आंबेडकरी विचारांच्या लोकांकडून आज त्यांचा यथोचित जो सन्मान होत आहे हा अतिशय यथार्थ आहे. आणि या त्यांच्या या जन्मदिनानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा, सुदृढ त्यांचं निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांना चळवळीसाठी अधिक प्रेरणा मिळो ही सदिच्छा. त्याचप्रमाणे फुलेताई आहेत, या सुद्धा आंबेडकरी चळवळी फुलेताई इथे बौद्ध महासभेला जॉईन झालेले आहेत. त्यामुळे त्यांचाही आज वाढदिवस आहे, त्यांच्याही वाढदिवसानिमित्त मी त्यांनाही सदिच्छा देते आणि थांबते. जय हिंद.